मागील सहा दिवसापासून उपोषण सुरू होतं. अतिशय आक्रमकपणे शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते, शेतकरी आपली भूमिका मांडताना दिसून येत होते. तर त्याचवेळी साखर कारखानदार देखील अनेक साखर कारखानदारांनी आपले जाहीर केलेले निर्णय बदलत तीन हजाराच्या पुढे दर देण्यास सुरुवात केलेली आहे. हे उपोषण झालं नसतं तर हा तीन हजार देखील दर जाहीर झाला नसता, अशा भावना काय सांगाल यावर?
नाही, एकूणच शेतकऱ्यांनी गव्हाणीमध्ये ज्या उड्या टाकल्या त्यामुळं साखर कारखानदारांना दर जाहीर करण्याशिवाय पर्याय नव्हता. अर्थात गव्हाणीत उड्या टाकणाऱ्या शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली ते समाधानच्या उपोषणामुळेच मिळालेली ही वस्तुस्थिती आहे. आणि एका बाजूला लोकशाही मार्गानं सविनय कायदेभंग करत उपोषणाचा मार्ग आणि दुसऱ्या बाजूला आक्रमकपणाने गव्हाणीमध्ये उड्या टाकणं, गाळप रोखून धरणं, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून कारखान्यांना आपला आधीचा निर्णय बदलून तीन हजार पर्यंत पहिली उचल जाहीर करावी लागली. जे राहिलेले आहेत त्यांनाही मी इशारा देतो, त्यांनी तातडीनं आपले दर किमान तीन हजारच्या लेवलला आणावेत, अन्यथा त्यांचं कारखाने तर बंद पाडूच, पण कारखाने आजारी पाडण्याची सुद्धा ताकद आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण असा असणारं ऊसाचं क्षेत्र आणि एकूण साखर कारखान्यांची गाळप क्षमता लक्षात घेता यावर्षी आठ ते दहा जानेवारीच्या आठ ते दहा फेब्रुवारीच्या पुढं साखर कारखाने चालतील अशी काही परिस्थिती नाही आहे. तेव्हा ऊस मिळवण्यासाठी जीवघेणी स्पर्धा आता इथून पुढं सुरू होणार आहे. तेव्हा साखर कारखान्यांनी शहाणपणाचा निर्णय घ्यावा आणि आपापले दर जाहीर करावेत.
अनेक साखर कारखानदार असंही व्यक्त होत आहेत की एम एस पी वाढली वाढवली जावी, बेचाळीस रुपये एम एस पी करावी. कारखाने सुरू होताना नेमकं साखरेचे दर घसरतात.
बहुतेक कारखानदार हे सरकारशी संबंधित आहेत, सरकार त्यांचंच आहे राज्यात, केंद्रात. मला वाटतं विरोधी पक्षात या सोलापूर जिल्ह्यात एकही का गुणाचा कारखाना आहे असं मला वाटत नाही. तेव्हा त्यांनी त्यांच्या सरकारकडे जाऊन बसावं. एन सी डी सीचं कर्ज कसं हट्टानं आणतात जाऊन, नियमात बसत नसताना नियमबाह्यरित्या सरकारला कर्जाला हमी द्यायला लावून आणतात. त्या पद्धतीनं साखरेची एम एस पी वाढवून आणावी, आमचा पाठिंबाच आहे. इथेनॉलची खरेदीची किंमत वाढवून आणावी, आमचा पाठिंबाच आहे त्यांना.
तसं पाहिलं गेलं तर आता साधारणतः सहा वर्षामध्ये दर आहे तोच आहे साखरेचा. यामध्ये आपण कुठे प्रयत्न करणार आहात केंद्र सरकार किंवा राज्य सरकारकडे, ज्या पद्धतीने आपण एकंदरीत पक्ष
उलट साखरेचे भाव वाढावेत, इथेनॉलचे खरेदीचे दर वाढावेत यासाठी कारखानदारांच्या पेक्षा जास्त स्वाभिमानी शेतकरी संघटनाच प्रयत्न करत असते. नुसतं तोंडी नाही बोलत मी, असा पत्रव्यवहारही मी खुला करायला तयार आहे. सातत्यानं मी दिल्लीला गेलो की पहिल्यांदा माझी मागणी हीच असते की साखरेची एम एस पी अडतीसशे करावी आणि इथेनॉलचे दर लिटरला सात ते आठ रुपयानं वा-, वाढवावेत. कारण कालच गडकरींनी लोकसभेमध्ये माहिती दिली की इथेनॉलच्या वापरामुळं एकशे चाळीस एक लाख चाळीस हजार कोटी रुपयाची परकीय चलनाची बचत झालेली आहे. म्हणजे एक प्रकारे आज काय डॉलर महाग होत चाललेला आहे, रुपया घसरत चाललेला आहे. जर इथेनॉलची खरेदी अजून वाढवली तर क्रूड ऑइलची आयात अजून कमी होईल आणि रुपया मजबूत होईल. हे काय सरकारला कळत नाही काय? पण हे मी बोलतोय त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं राज्य साखर संघ, इस्मा, शिस्मा या ज्या साखर कारखानदारांच्या संघटना आहेत त्यांनी, त्याचबरोबर बरेच का साखर कारखानदार खासदार आहेत, आमदार आहेत, आमदार असणाऱ्यांनी विधानसभेत, खासदार असणाऱ्यांनी लोकसभेत आवाज उठवला पाहिजे तर सरकार एक ऐकल.
ज्या वेळेला
सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण ज्या पद्धतीने यशस्वी लढा देत आहे त्याच अनुषंगाने विदर्भ असेल, मराठवाडा असेल, यामध्ये सोयाबीनचं असेल किंवा कापूस याबाबत कुठे लढा देताना कुठे आता कुठे दिसून येत नाहीये.
सोयाबीनसाठी सुद्धा लढा चालूच असतो आमचा. कालच आम्ही गडहिंग्लजला एक खरेदी केंद्र, सोयाबीन खरेदी केंद्र करायला भाग पाडलं. त्याचबरोबर नुकतंच अठ्ठावीस ऑक्टोबरला संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांचा जो काही सातबारा कोरा करण्यासाठी सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडलं, त्याचा सर्वाधिक फायदा हा सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनाच होणार आहे. कारण ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकबाकी फार कमी आहे. तुम्हाला माहिती आहे की कर्जमाफ हे थकीत शेतकऱ्यांचंच होत असतं.
कधी काळी साखर कारखानदारीमध्ये खाजगी साखर कारखानदार येण्याला शेतकरी संघटनांनी विरोध केला. रिलायन्सने ज्या वेळेला अशा पद्धतीने निर्णय घ्यायला सुरुवात केली,
चुकीची माहिती आहे तुमची. रिलायन्स जेव्हा येऊ पाहत होतो त्यावेळी सर्वाधिक त्याचा पाठिंबा किंवा त्याचं स्वागत करणारे आम्हीच होतो, कारण इथेनॉलमध्ये मोठी क्रांती घडणार होती. त्यावेळी शरद पवार साहेबांनी त्याला कडाडून विरोध केलेला होता, साखर संघाने विरोध केलेला होता. पण आमचं असं म्हणणं होतं की खाजगी आणि सहकारी साखर कारखान्यांची स्पर्धा लागल्याशिवाय खऱ्या अर्थानं गुणवत्ता वाढणार नाही. आता ज्या पद्धतीनं सहकारी साखर कारखाने भ्रष्टाचारानं पोखरून कर्जबाजारी करायचे, बंद पाडायचे आणि अप्रत्यक्षरित्या स्वतःच विकत घ्यायचे आणि त्यातून खाजगीकरण करायचं, हे जे उद्योग चालू आहे त्याला आमचा विरोध आहे.
साखर कारखान्याने आता आता कर्ज शेत
केंद्र शासन एमसीडीसीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये सहकारी साखर कारखान्यांना देते आणि ते दर देण्यात कुचराई करतायत. आता हे उपोषण चालू झाल्यानंतर काही साखर कारखान्यांनी गव्हाणीत उड्या मारल्यानंतर तीन हजार रुपये जाहीर केले, पण तत्पूर्वीच बोत्रे पाटलांच्या कारखान्यांना त्यांनी तीन हजारच्या पुढे जिल्ह्यातील कारखान्यांना भाव जाहीर केला. ही कुठंतरी विसंगती आहे सहकार क्षेत्राची आणि खाजगी क्षेत्राची असं वाटत नाही.
सहकारी साखर कारखानदारांना असं वाटतं की जास्तीत जास्त पैसा वाचवायचा आणि तो राजकारणासाठी खर्च करायचा. खाजगी खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा हेच लोक आहेत, काही वेगळे नाहीत. काही ठराविक लोक सोडले, बोत्रे पाटील मध्ये जरी असले तरी त्यांच्या पाठीमागे कोणीतरी राजकीय व्यक्तीचाच हात असणार मला माहिती आहे. कॉर्पोरेट सेक्टरमधले कारखानदारी महाराष्ट्रामध्ये फारच कमी आहे. दोन चारच कॉर्पोरेट कंपनी अशा आहेत की ज्यांनी साखर कारखानदारीमध्ये महाराष्ट्रात प्रवेश केलेला आहे.
शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते साखर कारखान्याच्या माध्यमातून कर्ज आता तिथे ते ते करत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
शासनाने एकदा स्पष्ट करावं की ही जी काय कर्जमुक्ती देण्याचं ठरवलेलं आहे, त्यांनी सातबारा कोरा करायचं ठरवलेलं आहे, त्याला कट ऑफ डेट कुठली आहे ती न स्पष्ट केल्यामुळं आता चालू कर्ज सुद्धा थकीत पडायला लागलेलं आहे किंवा आता जे काही चालू कर्ज आहे त्याची मुदत एकतीस मार्च किंवा तीस जूनला संपणार आहे. त्या शेतकऱ्यांनी सुद्धा कर्ज थकवण्याची मानसिकता व्हायला लागली आहे. बँका अडचणीत यायला लागल्या आहेत. एकूणच महाराष्ट्राचं कृषी क्षेत्राला पतपुरवठा करणारं आर्थिक क्षेत्रच अडचणीत यायला लागलं आहे. तेव्हा भूम सरकारनंच आपली भूमिका पहिल्यांदा स्पष्ट केली पाहिजे.
काल विधिमंडळात विधिमंडळ भास्कर जाधव यांनी म्हटलं आहे की ते सरकारचे पॅकेज आहे ते शेतकऱ्यांबाबत हे फसवं आहे.
आता या ठिकाणी
शंभर टक्के फसवा आहे, कारण नुसतं पॅकेज जाहीर केलं पण पैसे कुठं आले अजून शेतकऱ्याला मिळाले नाहीत आणि ज्यांना मिळाले त्यांना कुठं पंचवीस रुपये पन्नास रुपये अशी चेष्टा केल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं पॅकेज फसवा हे शंभर टक्के बरोबर आहे.
वनमंत्री सरकार वनमंत्री आणि गणेश नाईक यांनी बिबट्यांसाठी मानवावर हल्ले कमी होण्यासाठी एक कोटींचे शेळींचे पॅकेज त्यांनी दिले गेले आहे. मग शेतकऱ्यांसाठी असे पॅकेज काय येत नाहीत कुठले?
पहिल्यांदा ते पॅकेज अंमलबजावणी करा, किमान आमच्या धनगर बांधवांच्या तेवढ्या शेळ्या तरी खपतील, तेव्हा ते त्याची अंमलबजावणी पहिल्यांदा करावी अशी आमची मागणी आहे.
होईल असं वाटतं?
केवळ घोषणा थापा ह्याच्या पलीकडे काही कारण अहो
बहुतांश बहुतांश साखर कारखान्यामध्ये जे कामगार काम करतायत ते शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, ग्रामीण भागातलेच कामगार आहेत आणि अनेक कारखान्यांचे सोलापूर जिल्ह्यातील काम कारखान्यांचे पगार बारा बारा महिने वीस वीस महिने होत नाहीत. आंदोलन उपोषण करून देखील कोण दखल घेत नाही, पक्ष पातळीवरही कुठली दखल घेतली जात नाही, कामगार आयुक्तही त्याची दखल घेत नाहीत. अशा वेळेला एक आक्रमक शेतकरी संघटना म्हणून तुम्ही काय सांगाल?
निश्चितच कामगारांच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही कामगारांच्या सुद्धा पाठीशी राहू. मगाशीच मी बोलताना सांगितलं की ऊसाची वाहतूक करणारे सुद्धा शेतकरीच आहेत आणि त्यांचे पैसे बुडवत होते, ॲडव्हान्स घेऊन मुकादम पळून जात होते, अशांच्यावर कारवाईचा बडगा उघडून जवळ उगाळून जवळपास चारशे कोटी रुपयाची वसुली आतापर्यंत आम्ही केलेली आहे. त्याच पद्धतीने कामगारांना सुद्धा न्याय देण्यात
आता बोलताना तुम्ही एक मोठं विधान केलंय, मुख्यमंत्री ब्लॅकमेलर आहेत, काटेमारीच्या बाबतीत त्यांना पूर्ण माहिती असताना ते कोणाला तर पाठीशी घालत आहेत, असं काय त्या मागचं गुपित आहे.
आता त्यांनीच त्याच्यावर खुलासा करावा. तेच सांगत होते, त्यांनीच स्टेटमेंट केलं की तुम्ही काटा मारताय मला माहिती आहे, मुकाट्यानं पंधरा रुपये याच्यासाठी द्या, पूरग्रस्त आणि अतिवृष्टी कसं मुख्यमंत्री फंडाला द्या, अन्यथा तुमची सगळी काटामारी बाहेर काढेल. मग आता तुम्हाला माहित आहे तर काढा ना.